छत्रपती संभाजीनगरमध्ये अवैध मद्याचं नियंत्रण करण्याच्या अनुषंगाने टोटल 8 पथक आपण तयार केलेले आहेत. सदर पथक हे अवैधरित्या ढाबे, त्यानंतर अवैधरित्या होणाऱ्या पार्ट्या या ठिकाणी चेकिंग करणार आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की ज्या ठिकाणी अवैधरित्या ढाबे असतील किंवा अवैधरित्या मद्याचं वितरण केलं असेल त्या ठिकाणी कुणीही मद्य घेऊ नये. ज्या ठिकाणी शासकीय दुकानं आहेत त्याच ठिकाणी आपण मद्य घेण्यात यावं. तसेच ड्रिंकिंग परमिट जे आपण दुकानांमध्ये दिलेले आहेत, जे जे सरकारी दुकानं आहेत त्याच्यामध्ये दिलेले आहेत, तर त्याचंही मद्य प्राशन जर करायचं असेल, मद्य सेवन करायचं असेल तर ते ड्रिंकिंग परमिट घेऊनच आपण ते मद्य सेवन करावं. तसेच असं जे अनुज्ञप्त्यांचे टायमिंग जे आहे ते वाईन शॉप्स असतील तर ते 1 वाजेपर्यंत त्यांचं उघडी राहणार आहेत आणि परमिट रूम बिअर बार आहेत ते पहाटे 5 वाजेपर्यंत उघडी राहणार आहेत.
सर, आपण सध्या पिण्याचे लायसन्स किती लोकांना दिलेलं आहे किंवा आपल्याकडे मागणी आलेली आहे?
आपल्याकडं ऑनलाईन पद्धतीने मागणी येते, त्यांनाही आपण लगेच 24 तासाच्या आत अप्रुव्हल देतो आणि ज्यांना मॅन्युअल हवा आहे त्यांनाही दुकानामध्ये जे ड्रिंकिंग परमिट्स आहेत ते ते उपलब्ध होतात. आणि ज्यांना फंक्शनसाठी लायसन्स मागणी केलेली आहे, म्हणजे मित्रांबरोबर किंवा एका ठराविक ग्रुपबरोबर पार्टी करायची आहे, त्यांचेही अर्ज आलेले आहेत, त्यांनाही मंजुरी देण्याचं काम चालू आहे.
31st निमित्त शहरामध्ये काही अनधिकृत दारू येणे किंवा मग परराज्यातून दारू येणे किंवा डुप्लिकेट दारू यासाठी पथक नेमलेले आहे का त्यांना?
आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये अवैध मद्याचं वितरण होऊ नये या अनुषंगाने एकूण 8 पथक तयार केलेले आहेत. त्यामध्ये एक्झिक्युटिव्ह आणि नॉन एक्झिक्युटिव्ह असा दोन्ही स्टाफ मिक्स केलेला आहे आणि सदर सर्व स्टाफ हा अवैध मद्याचं नियंत्रण करणे किंवा कमी प्रतीचं मद्य वितरित करणे यावरती नियंत्रण करणार आहे.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना हेच आवाहन करतो की आपण नवीन वर्षाचं आनंदात उत्साहात स्वागत करा, परंतु त्याचं भान ठेवून करा आणि मद्य जर सेवन करणार असेल तर ते सरकार मान्य दुकानातूनच मद्य खरेदी करा, कारण इतर ठिकाणी आपण अवैध ठिकाणी जर मद्य खरेदी करत असाल तर ते बनावट किंवा परराज्यातलं मद्य असू शकतो, त्यामुळे शासनाची हानी होऊ शकते आणि आपल्याही आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. ही माझे नागरिकांना आवाहन.